पालिकेच्या अंतर्गत बदल्यांना पुन्हा एकदा ब्रेक लागला. यामुळं प्रशासकीय कामकाजातील साचेबद्धपणा कायम राहिला आहे.
प्रशासकीय कामकाज पद्धतीत नियमानुसार बदल्या अपेक्षित असतात. आमची पालिका मात्र याला अपवाद ठरताना दिसते आहे. इथे विविध विभागात काही अधिकारी कर्मचारी वर्षानुवर्ष तीच जबाबदारी आणि खुर्ची सांभाळत आहेत. नगररचना विभागीय कार्यालय, सार्वजनिक आरोग्य विभाग यासह अन्य कार्यालयातून बहुतेक कामकाज आहे ते अधिकारी सांभाळत असल्याचं चित्र पालिकेत दिसून येतं. नुकतंच अधिकारी कर्मचाऱ्यांच्या अंतर्गत बदल्यांचं वारं पालिकेत वाहू लागलं होतं. तशी बदल्यांची यादी देखील तयार झाली. केवळ यावर स्वाक्षरी होणं बाकी होतं. कोणाला कुठल्या विभागात नेमलं जाणार याबाबत चर्चा जोर धरू लागल्या होत्या. आजवर रखडलेल्या अंतर्गत बदल्यातून ठाण मांडून असलेल्या मंडळींना हलवलं जाईल अशी अटकळ देखील बांधली जाऊ लागली होती. मात्र अंतर्गत बदल्याच्या अंतिम टप्प्यात चांगलाच ब्रेक लागला असून आता या बदल्याची कार्यवाही थंडावली आहे. यामुळं बदली व्हावी न व्हावी म्हणून देव पाण्यात ठेवून बसलेल्या अधिकारी आणि कर्मचारी वर्गाची परिस्थिती जैसे थे अशी राहिली आहे. अंतर्गत बदल्या अशा प्रकारे बाजूला पडत असल्यानं प्रशासकीय कामकाजात साचेबद्धपणा निर्माण झालाय. बदल्यांचा कुठला विषय नसल्यानं अनेक ठिकाणी कायम बस्तान असं चित्र देखील दिसून येतं. होणार होणार अशा पालिकेतील अंतर्गत बदल्या रद्द झाल्यानं काही जणांनी सुटकेचा निश्वास सोडला, तर अपेक्षा राखून असणाऱ्या मंडळींची घोर निराशा यातून झाली आहे.